हां, नमस्कार पब्लिक, काय म्हणता, सगळे बरे आहेत ना? तर आपल्या आज गाडीचं काम निघालं आहे आणि काम म्हणजे असं निघालं की गिअर बॉक्सच गेला आहे. गिअर बॉक्सचं काम निघणं म्हणजे काय माहिती का तुम्हाला सांगतो. दहा जणांना गाडी चालवली का ते असलं काम निघत तुम्हाला सांगतो. ते कुणी बराबर दाबा दाबी करीत नाही, काय नाही. ते कुणी काचकीन दाबायचं, पाचकीन सोडायचं, ॲक्सिलेटर, क्लच, ब्रेक, त्याचं नियंत्रण नसतं म्हणजे दाबा दाबीचं याचं. तर तुम्हाला सांगतो मित्रांनो, ते आता आपली गाडी तुम्हाला सांगतो, हिचा आता गिअर बॉक्सचं काम निघाले. पैशाचा विषय ना, पैसे किती जाऊ द्या, पण ते चव राहत नाही वस्तूची, बरोबर आहे का नाही? आता ते मी दोन दिवस जरा कामात होतो आणि त्या निमित्तानं जरा दुसरा एक वस्तादनं गाडी चालवली, त्यानं गचागच दाबादाबी केली. तुम्हाला सांगतो, खसकीन दाबायचं, खसकीन काढायचं गिअर, मग ते कुठं गतिरोधक बघायचं नाही, फक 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 करायचं काय, ते सगळा प्रॉब्लेम झाला. आणि गाडीचं मग हे काय बघा ना कसा, मग ते मी स्वतः असलो का मग मी गिअर टाकताना दमान टाकीत असतो, काढताना हळू काढीत असतो, मग ते लोकं काळजी करीत नाहीत. मग ते आपला मित्र असो कुणी असो, मग चालवाय दिली बाबा चलो आपला माणूस आहेस, काय नाही हाणतोस व्यवस्थित तू, काय अडचण नाही, आपल्याला माहिती आहे तू मग पहिल्यापासूनचा मित्र आहेस म्हणून मी विश्वास माय घालतो मित्रांनो, असं माय वाटतं बघा. आता जाऊ द्या झालं, पण तुम्ही बी अशी काळजी घ्या बाबा की आपल्या गाडीचं हे होणार नाही, काय गिअरचं काम निघणार नाही. आणि मग ते गिअरचं काम निघालं, मग त्यानं गिअर घालू घालू सगळं स्वतः झालेलं असतंय. मग ते पुन्हा आपण गिअर पुन्हा आपण टाकायचे, मग ते आपल्याकडून जास्तच होणार, मग ते पुन्हा आपल्या गिअरचं नुकसान होणार आहे. आता आपला गिअर येऊ, म्हणजे गिअरचा असं पुन्हा पुढं आपल्या गिअरचा शेंडा असा होतो आणि ते खाली मग ते मग असं मागलं, ते मागं तर असं होतं बघा, ते गिअरच्या मागं नसतं का ते, ते असं होतं पुन्हा सगळा चुरगुळा चुरगुळा हे काय, मग फर्स्ट सेकंड टाप, मग ते सगळं खराब होऊन जातं. त्यासाठी नियंत्रण ठेवायचं असते, दाबादाबी व्हायच्यावर तसं व्यवस्थित दाबादाबी केली का काय नाही, सगळं म्हणजे हे होतं, सुरळीत चालतं. म्हणजे कुणी बी गाडी जवळ, फक्त दाबादाबीचं नियंत्रण व्यवस्थित ठेवायचं. त्यांना मित्रांनो ह्याच्यासाठीच मग तुम्हाला सांगायचं होतं की दाबादाबी व्यवस्थित करा म्हणून. दाबादाबीचं लयच अवघड आहे. दाबादाबी करताना ते दाबादाबीचं नियंत्रण ठेवलं का सगळ्या गोष्टी सुरू होतात. चालतं काय नाही.
Oh my god. Did you? Oh my god. Did you? Oh my god. Did you?
Oh my God. Did you?